महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मिनी विधानसभा म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलंय. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसं उमेदवारांच्या प्रचाराला कुठेतरी वेग आलाय. आंबेपूर कुडूसमधून जिल्हा परिषदेसाठी रसिका केणी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्या प्रचाराला देखील सुरुवात झाली आहे. या संदर्भात आपण रसिका केणी यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, जवळजवळ घरोघरी जाऊन प्रचार करताय, कोणते महत्त्वाचे मुद्दे नागरिकांसमोर घेऊन जाताय?
अ, नागरिकांसमोर विकासाच्या माध्यमातूनच मी जाणार आहे. मी प्रथमच जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी रणांगणात उतरलेले आहे आणि मी फक्त विकास आणि विकास या माध्यमातूनच मी लोकांच्या समोर जाणार आहे.
घरोघरी जाऊन प्रचार करताय, नागरिकांचा प्रतिसाद नेमका कशा प्रकारे मिळतो?
खूप चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक घरात आरती होत आहे, प्रत्येक घरात आशीर्वाद मिळत आहेत. हे बघून मनाला खूप समाधान वाटत आहे.
माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही देखील तुमच्यासोबत फिरतोय. ही गर्दी पाहता विजयाची गर्दी वाटते का?
नक्कीच ही माझी विजयाची गर्दी, ही माझी सगळी हक्काची माणसं आहेत आणि ही माझ्या प्रत्येक कामात साथ देणारी माणसं आहेत आणि ह्यांच्या पाठी सदैव राहण्याचा ठाम विश्वास मी आज इथे तुमच्या समोर देत आहे.
पण जर बघायला गेलं विजयाचा ठाम विश्वास तर देत आहात, पण एकीकडे जर बघायला गेलं तर हा शेकापचा देखील बालेकिल्ला मानला जातो, तर याकडे कसं बघताय?
शेकापचा बालेकिल्ला होता, पण त्याच्यानंतर सात वर्ष शेकापक्षांनी या विभागाकडे दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे आणि विकासाची कामं फक्त राजा केणी यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत आणि आमदार महेंद्र दळवी निवडून आल्यापासून मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारचा निधी या विभागात आलेला आहे आणि त्या निधी आल्यामुळे जी कामं झाली आहेत त्या कामं झाल्याच्या कामं झाल्यामुळेच ही सगळी तुम्हाला जनता माझ्यासमोर दिसत आहे आणि विकासाच्या माध्यमातूनच मी जनतेच्या समोर जाणार आहे.
प्रचार जोरात चालू आहे. रसिका केणी आगे बढो हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देखील कुठेतरी चालू आहे. रसिका केणी यांनाच आंबेपूरकरांनी का निवडून द्यावं?
रसिका केणी यांनाच आंबेपूर मतदारसंघातून निवडून द्याव द्यावं असं याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथे कित म्हणजे अनेक वर्ष पिढीनोपिढी फक्त घराणेशाही चालत होती, त्याच्यामुळं तेच निवडून येत असल्यामुळे इथे कामं होत नव्हती, लोकांचे प्रश्न सोडवले जात नव्हते. पण आता एक नवीन चेहरा म्हणून रसिकाताईंच्या राजा केणींच्या माध्यमातून, आमदार महेंद्र दळवींच्या माध्यमातून व मानसीताई दळवी यांच्या माध्यमातून हा नवीन चेहरा उदयाला आलेला आहे आणि त्याला त्या ह्या चेहऱ्याला लोकांनी खूप पसंती दिलेली आहे आणि त्याचाच या पसंतीमुळेच हा एवढा जनसमुदाय इथे लोटलेला तुम्हाला दिसत आहे.
यंदा परिवर्तन अटळ आहे.
नक्कीच
काय आश्व काय आव्हान द्याल नागरिकांना?
नागरिकांना एवढंच आव्हान देईन, आज माझ्या सोबत जी गोरगरीब जनता फिरत आहे त्या जनतेच्या माध्यमातून मी त्यांचं प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला आणि त्यांच्या प्रत्येक कामाला मी उभी राहीन याची ग्वाही आज मी तुमच्या माध्यमातून आज सर्वांना देत आहे.
मीडियावर तुम्ही खूप ऍक्टिव्ह असता, त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही देखील तुमचे व्हिडिओ बघितले. सात ते आठ वर्षात आंबेपूरमध्ये विविध विकास कामे केली गेली, रस्ते असो, गटार असो, कॉन्क्रिटीकरण असो, त्याचा कुठेतरी आता जिल्हा परिषदमध्ये फायदा होईल का?
शंभर टक्के महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली या कुर्डूस आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेले कित्येक वर्ष घराणेशाहीची सत्ता होते आणि इथे विकासाकडे कुठेही लक्ष दिले नाही. त्यामुळे ह्या आमदार विभागामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विकास निधीचा वाटप करून म्हणजे प्रत्येक वाडी वस्ती गावामध्ये विकासाची गंगा आणून त्यामुळेच ह्या परिसरातील सर्व जनता या शिवसेनेच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
आमदार महेंद्र दळवी यांची माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही देखील मुलाखत घेतली. आमदार साहेबांनी दहा पैकी दहा जागा निवडून येतील असा कुठेतरी दावा केलाय. त्यांचा विश्वास सार्थकी लावण्यासाठी प्रयत्न करणार.
शंभर टक्के या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या दहाच्या दहा आणि पंचायत समितीच्या वीसच्या वीस सीट या शिवसेनेच्या निवडून येतील असं मी जाहीरपणे सांगू इच्छितो.
संधी दिली तर कोणते तीन महत्वाचे मुद्दे विकास म्हणून विजनला आणा?
संधी दिली संधी तर दिलेलीच आहे. मी बेरोजगारीचा प्रश्न आणि या प्रक या विभागामध्ये या पोयनाड, कुर्डूस, आंबेपूरमध्ये जे प्रकल्पांना जो विरोध होत होता आणि तो विरोध झुगारून आम्ही याच्या पुढे आमदार महेंद्र शेठ दळवी, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या या विभागामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मुख्य मुद्दा घेणार आहोत.
अलिबाग ही महत्वाची भूमी मानली जाते, यापैकीच एक आंबेपूर देखील आहे. इथले काही तरुण असतील ते बेरोजगार आहेत, त्यासाठी मुंबईला आज कामाला गेले, त्या तरुणांसाठी काही रोजगाराच्या संधी उपलब्ध कराल का?
इथे रोजगार आणून इथे प्रकल्प उभे करून जे तरुण वर्ग बाहेरगावी गेलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा गाव पातळीवर कसा येईल, गावामध्ये प्रत्येक येऊन इथे कंपन्या येतील आणि त्या कंपनीमध्ये कसा रोजगार मिळेल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण इथे गेले कित्येक वर्ष सत्ताधारी होते पण त्यांनी कुठेही प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला नाही, फक्त एजंटगिरी केली जमिनी संपादित करण्यासाठी आणि त्याचाच रोष म्हणून आज सर्व युवा पिढी ही शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी आहे.
रसिकाजींच्या पाठीशी पती म्हणून आपण देखील खंबीरपणे उभे आहात. नागरिकांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता काय वाटतं, काय भावना आहे?
रसिका केणी यांच्या स्वतः ज्या महिला बचत गटाकडनं किंवा महिला ज्या संघटना ज्या चालवतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वच माझ्या माता बंधू भगिनी हे सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सुद्धा काम करत आहोत. त्यामुळे शिवसेना ही प्रत्येक गावामध्ये पोहोचले, प्रत्येक वाडी वस्तीमध्ये आणि घरामध्ये पोहोचले. धनुष्यबाण हा चिन्ह सर्वही लक्षात ठेवलेला आहे आणि त्यामुळे पाच तारखेचे लोक वाट बघत आहे का लोकांनी ठरवलेलं आहे की इथे धनुष्यबाणाचाच उमेदवार रसिका केणी आणि कृष्णा लोभी शैलेश पाटील हे निवडून येतील.
पाच तारीखला मतदान आहे. मतदार राजा किंवा स्थानिकांना काय आवाहन कराल? काही नागरिक मुंबईला देखील आहे.
मुंबईचे नागरिक आहेत मतदार, ते सुद्धा स्वतः मतदान करण्यासाठी येणार आहेत. प्रत्येक ठिकाणून मला कॉन्टॅक्ट होत आहे की आम्ही स्वतःहून या मतदानासाठी येणार, कारण ही लढाई ही राजा केणीची, रसिका केणीची नव्हे तर या विभागातील सर्व युवा पिढी आणि जनतेची अस्तित्वाची लढाई आहे. अभी नाही तो कभी नाही.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर रसिका केणी यांच्या प्रचाराला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी देखील यंदा आमच्या दहा पैकी दहा जागा निवडून येणार असा दावा केलेला होता. या प्रचाराची गर्दी पाहता तो दावा आता कुठेतरी खरंच सपसेल ठरणार आहे का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर इथला मतदार राजा नेमका कोणाला कौल देतो हे येत्या सात तारीखलाच कळणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय सह मी धनश्री, मेट्रो रायगडसाठी पेझारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.